तर राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा राज्यात असतानाच Narhari Zirval यांनीही या चर्चांना समर्थन दिलंय. पाहूयात.
बरोबर Narhari Zirval आहेत जे राष्ट्रवादीचे नेते आहेत. साहेब, जे प्रदर्शन सुरू आहे, काय विशेष काय वाटतं?
एक कला ही कधीही नामशेष होत नसते, त्याचं ज्वलंत उदाहरण भले हे वेगवेगळ्या पद्धतीनं का होईना कारागृहात असतील, पण कलेला अंत नसतो, ते त्यांनी दाखवून दिलंय.
बरोबर. काय घेतलं तुम्ही?
मी आता बघतो ना, मला काय काय आवडेल ते घ्यायचा प्रयत्न करतो.
बरोबर आहे. साहेब, दुसरं की आज राष्ट्रवादीचा वर्धापन दिवस आहे, सगळीकडे चर्चा आहे दोन राष्ट्रवादी विलिनीकरण होतील का, काय खरं?
नाही, ते काही सांगता येणार नाही, पण राष्ट्र नाही, माझ्या इच्छेवर कसं चालेल, शेवटी तो काय निर्णय असेल तो वरिष्ठांचा निर्णय.
तुमची इच्छा? नाही, पण शेवटी तुमच्यासारख्या नेत्यांची अपेक्षा काय आहे?
नाही, अपेक्षा म्हणण्यापेक्षा कोणाला वाटतं ना, दो दो से एक से दो भला, बरोबर ना.
बरोबर आहे. अ, साहेब, दुसरा शेवटचा प्रश्न, अ, हाके नावाचे जे व्यक्ती आहेत त्यांनी दादांना राष्ट्रवादीला विशेषतः आरोप केलेला आहे की धनगर समुदायावर अन्याय करणार आहे, बहुजनांवर अन्याय करणार आहे, हे नेतृत्व आहे राष्ट्रवादीचं. खरंच आहे असं?
नाही, आता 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 सगळ्यांना वेगवेगळ्या पद्धतीच्या मागण्या होत्या, पण सगळ्यांना न्याय मिळावा म्हणून शैक्षणिक असतील सवलती किंवा इतर सवलती असतील त्या सगळ्यांना देऊ केल्या, त्याच्यामुळं अन्याय हा विषय येतच नाही ना.
तुम्ही आदिवासी सारख्या समाजाचं नेतृत्व करता. बरोबर बरोबर. नाही, त्यांचं असं म्हणणं आहे की महाज्योतीला निधी कमी दिला जातो, सारथीला जास्त.
नाही, कमी जास्त प्रमाणात झाला असेल त्याच्या बाबतीत पुढे विचार केलाच जाईल, पण तोही लोकसंख्येच्या प्रमाणात दिलाय किंवा कसा दिलाय याचा थोडासा अभ्यास केला पाहिजे, त्याच्यानंतर आरोप करणं ठीक आहे.
बरोबर. नाही साहेब, इतके वर्ष तुम्ही राष्ट्रवादीमध्ये आहात, तुम्हाला असं जाणवतं का की खरंच धनगर समुदाय किंवा इतर समुदायावर अन्याय होतो आणि फक्त मराठा समाजाचं प्राबल्य राष्ट्रवादीवर राहतं?
तसं अजिबात नाहीये असं मला तरी वाटतं. आग्रह वेगवेगळे आहेत, पण मग त्याच्यातून उशिरा ध्यानात आला असेल असं म्हणण्यापेक्षा न्याय देण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं सरकारनं केलंय.
बरोबर. धन्यवाद झिरवाळ साहेब. झिरवाळांचं म्हणणं आहे दोष भले एक, याचा अर्थ राष्ट्रवादी एकीकरण व्हायला हवंय, पण दुसरीकडे जे हाकेंचे आरोप आहेत त्या संदर्भात मात्र भूमिका वेगळी दिसून येते. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह सागर कुलकर्णी, N D T V Marathi, Mumbai.